नमस्कार. आज फलटण या ठिकाणी जनसंवाद यात्रा टप्पा क्रमांक दोन या निमित्ताने आज या ठिकाणी आलो होतो. जनसंवाद यात्रेचा आमचा उद्देश म्हणजे आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक आर्थिक विकास महामंडळ या महामंडळाचा प्रसार व प्रचार करणे, तसेच संघटन वाढीसाठी वेगवेगळे पदाधिकारी निवडणे आणि येणाऱ्या सात सप्टेंबरला भिवडी या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांनी, सर्व समाज बांधव भगिनींनी मोठ्या संख्येने त्या ठिकाणी उपस्थित राहणे याबद्दल आम्ही या ठिकाणी आज चर्चा केली. या ठिकाणी आर्थिक विकास महामंडळाविषयी जनजागृती करण्याची वेळ का आली, तर बऱ्याच जिल्ह्यामध्ये याचं काम खूप चांगलं चालू आहे, परंतु तळागाळातील लोकांना आमचा उद्देश हाच आहे की तळागाळातील जे रामोशी बेरड समाज आहे त्यांच्यापर्यंत ही योजना गेली पाहिजे, त्यांना याचं महत्त्व कळले पाहिजे किंवा त्याचा फायदा घेतला पाहिजे. म्हणून त्याच्याविषयी माहिती सांगण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो होतो. त्याची परिपूर्ण माहिती या ठिकाणी समाज बांधवांना दिलेली आहे. त्यानंतर दुसरा विषय, संघटना जय मल्हार क्रांती संघटना ही राष्ट्रीय पातळीवर पोहोचलेली संघटना आहे. त्या संघटनेचं काम अतिशय खूप चांगलं चालू आहे, परंतु गेल्या तेरा जानेवारीपासून राज्यातील इतर पदाधिकाऱ्यांच्या फेरनिवडी करण्यात आल्या किंवा त्यांना वेगवेगळ्या पदाधिकारी निवड करण्यात आले होते. त्यामुळं इतर तालुक्यातली पण पदाधिकारी, नवीन पदाधिकारी निवडणं आणि नवीन नवीन समाज बांधवांना संधी देणं याच्यासाठी आम्ही आज या ठिकाणी काही पदाधिकाऱ्यांच्या निवडी केलेल्या आहेत. आणि सात सप्टेंबर, मला वाटतंय आज तीन ऑगस्ट आहे, येणारे सात सप्टेंबर जवळ एक महिन्यामध्येच आलेले आहे. सात सप्टेंबरला भिवडी या ठिकाणी मोठ्या संख्येने आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांची जयंती साजरी होणार आहे. त्या जयंतीसाठी आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आम्ही एक मोठ्या कामाचं त्या ठिकाणी त्यांनी उद्घाटन त्या निमित्ताने करतील अशी आम्हाला ग्वाही आहे, आम्हाला त्या ठिकाणी विश्वास वाटतो. एवढं जे ठिकाणी बोलतो.
घोषणा.
संघटनेच्या नावानं घोषणा.
जय हनुमान.
जय मल्हार क्रांती संघटनेचा जय जय
जय मल्हार.
क्रांतीवीर राजे उमाजी नायकांचा.
महिला आघाडी फलटण तालुक्याच्या सरचिटणीसपदी वैजयंताताई जाधव यांची या ठिकाणी निवड करते. ताई या पुढे. तर पूर्ण संतोष. यानंतर रेश्माताई मदने गिरवी यांची फलटण तालुका महिला आघाडीच्या उपाध्यक्षपदी निवड करते.
धन्यवाद.
ताई या पुढे. ताई तुम्ही या इकडे.
कुठं?
कोमलताई खोमने यांची महिला सरचिटणीसपदी निवड करतोय.
सगळे.
आल्यात का ताई?
आली होती.
ठीक आहे. या ठिकाणी सूरज जाधव यांची फलटण तालुका युवक कार्याध्यक्षपदी निवड करतोय. गणेश मदने सस्तेवाडी यांची फलटण तालुका युवक उपाध्यक्षपदी निवड करतोय.
अभिनंदन.
उमेश आडके उमेश आडके यांची फलटण तालुका युवक उपाध्यक्षपदी निवड करतोय.
अभिनंदन.
अर्चनाताई भंडलकर यांची महिला आघाडीच्या अध्यक्षपदी फेरनिवड करतोय.
अभिनंदन. हम्म.
दत्तात्रय शिरतोडे धुमाळवाडी यांची फलटण तालुका युवक अध्यक्षपदी निवड करतोय. या
टाळ्या वाजवा जोरात. हम्म.
यांची सातारा जिल्हा युवक उपाध्यक्षपदी निवड करतोय. या
अरे वा, योग्य निवड, योग्य निवड.
कुमार या पुढं. योग्य निवड.
हम्म, हम्म.
अभिनंदन.
चाल, झाले ना?
त्या फक्त ठोकळ निवडे आपल्याला जर.
हम्म.